या संस्थेला तुम्ही यापूर्वी मदत केली होती, आता देखील मदत करताय.
नाही, हे संस्था म्हणजे एक खूप अशी चांगली संस्था आहे. पेनूरमध्ये त्यांच्या मानाजी बापू माने यांच्या संस्थेमध्ये किमान एक हजार विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत आणि हे जे विद्यार्थी आहेत हे अठरा पगड जातीचे विद्यार्थी आहेत, गोरगरिबांचे विद्यार्थी आहेत, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांचे, नोकरदारांचे, कामगारांचे विद्यार्थी आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत. आणि मग महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, शाहू महाराज यांचे विचार घेऊन मानाजी बापू माने गेली पन्नास पंचावन्न वर्ष आज या मोहोळमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण, समाजकारण करतात. परंतु त्यांचा एक गुण मला आवडला की त्यांनी एक शिक्षणाचं रोपटं एक पेनूरसारख्या ग-, ग्रामीण भागामध्ये एक संस्था उभी केली आणि त्या संस्थेमध्ये आज एक हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि मग एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मला त्या शाळेला भेट देण्याचा योग आला आणि भेट दिल्यानंतरनं मला विक्रांतजी जे त्यांचे चिरंजीव ज्या संस्थेचे सचिव आहेत यांनी मला सांगितलं की शाळेची इमारत एकदम पडण्यासारख्या अवस्थेत झालेली आहे आणि आम्ही लोकप्रतिनिधीकडं जो स-, सध्याचा विद्यमान आमदार आहे यांच्याकडे पाच लाखाची मागणी केली, परंतु आम्हाला पाच लाख रुपयाची निधी इमारतीच्या दुरुस्तीसाठी दिला नाही. त्यावेळेला मी विक्रांतजींना सांगितलं की विक्रांतजी, त्यांनी निधी दिला नाही म्हणून काय आपली शाळा पडणार नाही, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीरावजी शिंदेसाहेब आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक भाऊजी श्री अनिल कुमारजी गायकवाड यांच्याकडे मी विनंती करून सदरच्या संस्थेसाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ महामंडळाच्या सी एस आर फंडातून पहिल्यांदा मी अकरा लाख रुपयाचा निधी या संस्थेच्या इमारतीसाठी सुपूर्द केला. या घटनेला आता चार महिने झाले आणि चार महिन्यानंतर पुन्हा आज मी दहा लाख रुपयाचा निधी या संस्थेचे सचिव विक्रांत माने यांच्याकडे सुपूर्द करत आहे. एकवीस लाख रुपयाचा आतापर्यंत निधी ह्या आपण त्या शिक्षण संस्थेला दिलेला आहे.
जे सचिव यांनी म्हटले आहे की लोकप्रतिनिधींकडे पाच लाखाची मागणी केली होती, त्यांनी देखील दिली नाही. त्या स्वरूपात आता आपण कुठल्याही स्वरूपात आता कुठल्याही लोकप्रतिनिधी नाही आहे जे नाही आहे, पण तुम्ही देखील हे कार्य करू शकता. मग लोकप्रतिनिधीला का जमलं नाही आहे?
नाही, आता कसं आहे की एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार चोवीस आज चौतीस वर्ष मी शिवसेनेच्या माध्यमातून एक सामाजिक काम करतोय. आज माझ्या पक्षाचं सरकार आहे, माझ्या पक्षाचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्याच्यासाठी मी आमदार आणि खासदार असावा असा काही भाग नाही आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची गेले चौतीस वर्ष माझी अत्यंत जिव्हाळीचे संबंध आहेत, त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री महोदयांना कधीही भेटू शकतो आणि मी माझ्या मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी सतत त्यांच्या मागं तगादा लावतो. त्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतरनं आज आम्हाला रस्त्यासाठी भांडावं लागतंय, पाण्यासाठी भांडावं लागतंय, शाळेसाठी भांडावं लागतंय, हॉस्पिटलसाठी भांडावं लागतंय. आणि मग पन्नास वर्ष आमदारकी तुमच्या घरात असताना मोहोळ तालुक्यामध्ये दादागिरी, दडपशाही, हुक हुकमी राजवट आणून मोहोळ तालुक्याचा सत्यानाश केला लोकप्रतिनिधींनी आणि विद्यमान जो कोण आमदार आहे त्या आमदाराचा मालक. त्यामुळे ही मोहोळची जनता ही त्रस्त झालेली आहे आणि ह्या त्रस्त जनतेला कुठंतरी आधार देण्यासाठी त्या अपंग संस्थेला मी ताबडतोब माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माझे नेते आणि आदरणीय अनिल कुमारजी गायकवाड, व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडे विनंती करून त्या शाळेलाही पंचवीस लाख रुपयाचा निधी अपंग शाळेसाठी इमारतीसाठी आपण ताबडतोब मंजूर केला. आणि मग अशा या ज्या मोहोळ तालुक्यामध्ये ज्या संस्था आहेत या संस्थेला पाठबळ देण्याची भूमिका ही मी ठेवली. ठराविक शाळेचा विकास झाला, मग तो अनगर असेल किंवा वडाळा असेल, अनगर आणि वडाळ्यालाच निधी गेला, बाकी मोहोळ तालुक्यामध्ये कुठल्याही शाळेला निधी मिळाला नाही. मोहोळ तालुका येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतरनं दादागिरी मुक्त, शांतता आणि एकदम विकासाच्या बाबतीमध्ये सगळ्यात पुढे घेऊन जाण्याचं एक स्वप्न मी उराशी बाळगलेलं आहे. त्यामुळे मोहोळच्या जनतेला माझी एक कळकळीची विनंती आहे की मोहोळ तालुक्यातली दादागिरी संपवून चांगले दिवस येण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहावं, एवढं मी एक कळकळीचं आवाहन करतो.
काय सांगाल, याआधीही आपल्या शिक्षण संस्थेला अकरा लाखाची मदत होते, आता दहा अकरा लाखाची मदत होते, काय सांगाल?
प्रथमतः मी भाऊंचे खूप आभार मानतो की संस्थेसाठी पहिला अकरा लाखाचा चेक दिला आणि आता दहा लाखाचा चेक दिलाय. आणि भाऊंनी शाळेवर भाऊ आल्यानंतर भाऊंनी स्वतः सांगितलं की विक्रांत, आपण येणाऱ्या काळामध्ये अशी चांगली इमारत बांधू की तुला कितीही निधी लागू दे.
याआधीही तुम्ही कुणाकडे निधीची मागणी वगैरे केली होती?
हो, मागणी केली होती, पण काय
कुणाकडे केली होती?
लोकप्रतिनिधींकडे पण मागणी केली, पण त्यांचा काय प्रतिसाद मला नाही भेटला. म्हणजे जे लोक लोकांनी मतं टाकून मतं निवडून देऊन त्या लोकांनी आता मतं घेतात म्हणल्यानंतर त्यांचं काम आहे की बाबा लोकांचे कामं करायचे किंवा आमच्या संस्थेला भाऊंनी दिलं असं मी म्हणत नाही, म्हणजे म्हणून कौतुक करत नाही, कारण अशा अनेक संस्था आहेत किंवा रोडचे काम आहेत, पाण्याचे व्यवस्था आहे, मंदिराचे काम आहेत, भाऊंच्या रूपाने बरेचसे कामं मार्गी लागलेले आहेत.
निधी दिलेला आहे, यांच्या मार्फत निधी दिले, यांच्या मार्फत दिलेला आहे निधी. येणाऱ्या काळात आपण राजू खरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार आहात की एक
आता सांगायचं म्हणजे काय की राहायचा म्हणजे हा विषयच नाही आहे, कारण तुम्ही बघताय भाऊंचे कामं बघून मी सांगण्यापेक्षा जनतेनेच ठरवलं पाहिजे की
एक राजकारण राजकारण सोडून.
हो, शंभर टक्के भाऊंच्या पाठीमागे उभा राहणार आम्ही. आणि राहिला विषय हा की आम्ही तर आहोतच, पण जनतेने सुद्धा उभं राहिलं पाहिजे, कारण का भाऊंचं कामच आहे त्या पद्धतीचं, ज्या पद्धतीचे त्यांचे आज कामं चालू आहेत तालुक्यामध्ये आणि पंढरपूरच्या आपल्या सतरा गावात असेल, उत्तरमध्ये असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. कारण लोकांचा रिस्पॉन्स काय की लोकांना काय पाहिजे, कामं पाहिजेत, रोड असेल, काय मंदिरं असतील, पाणी असेल, अशा ज्या काही गोष्टी आहेत, तहसील कार्यालयाचे किंवा पोलीस स्टेशनचे जे काम आहेत ते भाऊंकडून शंभर टक्केच होतात. मी भाऊंनी आमची संस्था म्हणून नाही, अशा अनेक संस्था मोहोळ तालुक्यातल्या संस्थेला निधी दिलेला आहे.
की आम्ही मला दिला मला दिला म्हणून मी असं बोलत नाही की भाऊंसोबत गेलं पाहिजे, हे केलं पाहिजे. माझ माझ्या संस्थेला तर दिलाच भाऊंनी, का दिला? कारण गरज होती त्या संस्थेला. पण अशा अनेक संस्था आहेत आपल्या तालुक्यामध्ये, त्या संस्थेला भाऊंनी निधी भरगच्च निधी दिलेला आहे.
कुठेतरी लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी कमी पडतात मोहोळ तालुक्यात असं वाटतंय?
हो, शंभर टक्के कमी पडतात. कारण आजपर्यंत जे लोक लोकप्रतिनिधी आले त्यांनी फक्त स्वतःचाच विचार केला, कारण कामं जनतेचे तर कामं काही केलेलेच नाहीत. पण आज तुम्ही पाहताच की भाऊंचे कामं इतके जोरात चालू आहेत. प्रत्येक पहिलं आता मी जसं सहवासात आलो भाऊंच्या तसं मी पाहतोय की भाऊ कामाला महत्त्व देतात, बाकी कुठल्या गोष्टीला महत्त्व देत नाहीत. लोकांच्या अडचणी सोडवण्यात शंभर टक्के भाऊ यशस्वी झालेले आहेत.